एक काळ होता जेव्हा एक कीबोर्ड असलेल्या मोबाईलनं संपूर्ण जग जिंकलं होतं. बिझनेस जगातील दिग्गज, सेलिब्रिटी, त्याचबरोबर राष्ट्राध्यक्ष देखील या फोनच्या प्रेमात होते. तर नेमकी हा फोन कोणचा होता आणि त्या फोनचं पुढं काय झालं तेच जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर मी बोलतोय ते म्हणजे ब्लॅकबेरीबद्दल. ब्लॅकबेरी एक असा फोन होता की दोन हजारच्या दशकामध्ये ब्लॅकबेरी उदयास आला, म्हणजे त्या कंपनी नावारूपाला आली आणि दोन हजार नऊच्या आसपास ब्लॅकबेरी असणं किंवा ब्लॅकबेरीचा मोबाईल असणं हे एक स्टेटस सिम्बल झालं होतं. ब्लॅकबेरीचा उदय म्हणजे शून्यातून सुरुवात करून त्यांनी एकेकाळी अमेरिकेतलं जवळजवळ फिफ्टी पर्सेंट मोबाईल मार्केट आणि जगातलं ट्वेंटी पर्सेंट मोबाईल मार्केट ही कंपनी होल्ड करत होती. बट त्यांच्या एका छोट्याशा चुकीमुळं ते मागं पडले. ती चूक होती की ते काळानुसार बदलले नाही. त्याच्या मागचं कारण असं आहे की दोन हजार सात साली ज्यावेळेस ॲपलनं त्यांचा आयफोन लॉन्च केला त्यावेळी ब्लॅकबेरीचे जे फाउंडर होते त्यांनी त्याच्याकडे साफ दुर्लक्ष केलं आणि ते बोलले की यांना काही फरक पडणार नाही, ही फक्त काय म्हणतो ना आपण खयाली फुलावे, ही फक्त बोलण्याची गोष्ट आहे, प्रत्यक्षात ही गोष्ट लोकांना आवडणारही नाही आणि हे प्रोडक्ट सक्सेसही होणार नाही. बट तसं झालं नाही. स्टीव्ह जॉब्स यांनी लॉन्च केलेला आयफोन जो होता तो प्रचंड लोकांच्या पसंतीस उतरला. त्याच्या मागचं कारण होतं की आयफोन पूर्णपणे टच स्क्रीन होता, त्याचबरोबर आयफोनचे जे ॲप्स आहेत, त्याचबरोबर इंटरनेट सर्व्हिस हे लोकांच्या पसंतीला उतरलं आणि तिथून सुरू झाला ब्लॅकबेरीचा उतरता काळ. त्याच्या मागं झालं असं की ब्लॅकबेरीनं वेळेनुसार ते अपग्रेड करण्यात अयशस्वी ठरले. त्यांचा त्यांच्या स्वतःच्या प्रोडक्टवर ओव्हर कॉन्फिडन्स होता आणि ह्याच ओव्हर कॉन्फिडन्सच्या नादात ॲपलनं ब्लॅकबेरीला मागे टाकला आणि ब्लॅकबेरी म्हणजे आत्ता जर तुम्ही बघितलं तर ब्लॅकबेरीचा जो मार्केट शेअर आहे तो झिरो आहे. त्याच्या मागचं कारण फक्त एकच, वेळेनुसार अपग्रेड ब्लॅकबेरी झाला नाही. नाही तर फर्स्ट मूवर ॲडव्हान्टेज असूनही ब्लॅकबेरी हा काळानुसार न बदलल्यामुळं किंवा जी नवीन टेक्नॉलॉजी ती अडॉप्ट करण्यात ते अयशस्वी ठरल्यामुळं त्यांना स्वतःचं मार्केट शेअर, स्वतःची कंपनी आणि स्वतःचं अस्तित्व गमावून बसावं लागलं. धन्यवाद.